शेतकरी बंधूंनो नमस्कार. हरीस्टा अग्रोलाइफ प्रायव्हेट लिमिटेडच्या या टेस्टिमोनियलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे मोसंबी पिकाच्या शेतामध्ये. श्री दिनकर पाटील साहेब, गाव मालेगाव, देवगाव रंगारीजवळ, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर यांच्यासोबत आपली लास्ट टाइम भेट पण झालती आणि नियर अबाउट मागच्या 3 ते 4 महिन्यापासून सरांच्या सोबत आपण प्लॅनिंग करतोय. सर नमस्कार.
नमस्कार साहेब.
आपण तुमच्यासोबत या मागच्या 3-4 महिन्यापासून मोसंबी पिकाचं नियोजन करतोय. आमची तुमच्या प्लॉटला व्हिजिट झाली, त्याच्या अगोदर एकंदरीत त्या प्लॉटची पोझिशन कशी होती आणि कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करायचे?
<clears throat> साधारण तुम्ही 3 महिन्याच्या पूर्वी मला ज्यावेळेस समजलं तुमच्या बाबतीमध्ये आणि तुमची आणि आपली ज्यावेळेस भेट झाली बागेमध्ये, याच बागेमध्ये, त्यावेळेस जर सांगायचं म्हणलं तर ह्या मोसंबी पिकाची, मोसंबी झाडाची परिस्थिती होती फार म्हणजे दयनीय म्हणता येईल अशी होती, वाईट परिस्थिती होती आणि मी स्वतः त्याच्यावर समाधानी नव्हतो खरं म्हणजे.
ओके. अच्छा अच्छा, हां, बरं बरं.
परंतु तुम्ही मला त्यावेळेस अतिशय उपयुक्त माहिती सांगितली.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी तुम्ही सांगितली जी माझ्या मनात होती ऑलरेडी, ती म्हणजे तुम्ही तणनाशक म्हणू नका,
तणनाशकाचा उपयोग आपण बंद केला.
बंद केला.
बरोबर,
ते म्हणजे माझ्या मनापासून झालं ते तणनाशकाचा उपयोग बंद करणं. मी लगेच त्याला ब्रश कटर आणून वगैरे सगळं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्याचं गवत तेवढं मेंटेन केलं त्याच्यामध्ये आणि अजून तेच मेंटेन करतो आणि अतिशय चांगलं त्याचे रिझल्ट आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये.
करेक्ट करेक्ट. बर.
दुसरी गोष्ट तुम्ही मला सांगितली की याच्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं करा, त्याच्याप्रमाणे आमचं पाण्याचं नियोजन बऱ्यापैकी ओबडधोबड होतं किंवा असं हे नव्हतं, रेग्युलर नव्हतं, व्यवस्थित पाणी पडत नव्हतं त्या ठिकाणी. तर तुम्ही तो तसं सांगितलं की पाणी कसं द्यायचं कसं काय, त्याच्यानुसार आम्ही त्याच्यावर काम केलं आणि आता बऱ्यापैकी ते सुद्धा तो प्रॉब्लेम कव्हर झाला, जास्त पाणी न जाण्याचं एका ठिकाणी.
हम्म हम्म
आणि अजून 100%कडे आम्ही 80% जवळपास आमचा कव्हर झाला तो मुद्दा आणि 100% आम्ही लवकरच तो कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
हम्म हम्म. ओके सर, आंतरमशागतीच्या बद्दल आपण काय प्लॅनिंग या शेतामध्ये केलं?
आंतरमशागत म्हणजे आंतरमशागत आम्ही अशी फारशी काही घेतलीच नाही त्याच्यामध्ये, तणनाशक वगैरे केलं नाही, हा केलं नाही, हा काहीच केलं नाही,
आता तणनाशक केलं नाही किंवा कोणतं रोटावेटर, कल्टिवेटर आपण याच्यामध्ये मारला नाही. अगोदर तुम्ही या सगळ्या गोष्टी कधी ना कधी तरी करायचे, पण आता आपण हे पूर्ण थांबवलं.
करत होतो.
आणि बेसल डोस मध्ये आपण याला एक बेसल डोस स्टार्टिंगला भरला होता, त्यामध्ये मला वाटतं 10-26-26, त्यानंतर आपला न्यूट्री बेसल किट, डाझो असा एकंदरीत आपण प्रोडक्टचा मिक्सचर करून पर एकर याच्यामध्ये टाकला.
हो हो हो
तर या बेसल डोसचा एक रिझल्ट किंवा याचा इम्पॅक्ट आपल्या पिकावरती काय झाला आणि काय सुधारणा तुम्हाला मोसंबी पिकामध्ये आज दिसते?
माझं तर असं मत आहे त्याच्यामध्ये की तुम्ही जे मार्गदर्शन आम्ही त्यावेळेस केलं, आम्हाला 2.5-3 महिन्यापूर्वी जे मार्गदर्शन केलं ते प्रॉपर असल्यामुळे जो बेसल डोस दिला आपण आणि आता काल परवा जो मायक्रोचा डोस दिला आपण त्याच्यामध्ये तो जो बेसल डोस होता त्याचा रिझल्ट असा झाला की आपले हे जे झाडं आहेत सगळे तुम्हाला दिसतात ते हिरवेगार झालेत,
झाडांवरती कॅनोपी डेव्हलपमेंट चांगला झाला.
कॅनॉपी डेव्हलपमेंट झाली, म्हणजे त्याची साईज वाढली झाडाची थोडीफार प्रमाणामध्ये केवळ 2 ते 3 महिन्यामध्ये.
हम्म हम्म.
हिरवे पिवळेपणा, झाडाचं हिरवेपणा आला त्याच्यामध्ये. आणि आता हा आंब्या बहारचा जो आहे ना तो समाधानकारक बहार लागल्याचं मला दिसतंय आता.
म्हणजे याच्यावरती आपल्याला आंबिया बहार जो आहे हा आंबिया बहार सेट झाला. सर, या भागावरती आपला आपण चांगल्या प्रमाणामध्ये सेट केलेला होता, म्हणजे माझ्या अगोदरच तो सेट होता, त्याच्यानंतर मी आलो.
हो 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 हो, तो अगोदरच सेट होता तो.
तर मृग बहार सेट असतानाही आपल्या बहाराचा सेटिंग झाला.
हा, तर साधारण 20 टन निघाला माल.
किती टन माल निघाला आपला हा माल? 20 टन माल या मृग बहाराचा निघून सध्याच्या परिस्थिती प्लॉटमध्ये जवळपास 90 ते 95% झाडांवरती पूर्णपणे आंबिया बहाराचं सेटिंग झालेलं आहे.
निघून.
सर, या पूर्ण नियोजनामध्ये तुमचा एकंदरीत काय फीडबॅक आहे हरिष्टा ॲग्रोलाईफच्या बद्दल, आमच्या प्रोडक्टच्या बद्दल आणि आमच्या नियोजनाच्या बद्दल?
हरिष्ट ॲग्रोलाईफ बद्दल मला हे सांगायचं म्हणजे आम्हाला एक प्रकारची त्याची, मी तरी म्हणेल असं, म्हणजे जर ती अतिशयोक्ती नसेल तर एक प्रकारे आमच्या झाडांना, आम्हाला शेतकऱ्यांना एक संजीवनीच्या रूपाने संजीवनी मिळाली आम्हाला ती.
नक्की, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
आणि आम्हाला खात्री आहे, मला म्हणजे माझ्या डोळ्यांनी तुम्ही बघू शकता, मी स्वतः बघितलं आणि मी याच्यामध्ये जास्तीचं काही बोलणार नाही. आपल्याला जे झाडं दिसतात, जे तुमचं आंब्या बहारचं हे दिसतं तेच तुम्हाला सांगू शकता, सगळ्यांना सांगू शकता त्याच्यामध्ये. तर मला हा फार सकारात्मक आणि चांगला परिणाम दिसतो आणि मला असं वाटतं की आपण याच्या प्रमाण गेलं तर आणखीन त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात वाढ होईल आणि डेव्हलपमेंट होईल असं मला वाटतं.
या सदर टेस्टिमोनियलमध्ये सरांचं जे शेतीच्या बद्दल प्रेम आहे किंवा ते एवढ्या डीपमध्ये जाऊन बोलताय, सर मला थोडंसं आवडेल तुमचा एक छोटासा परिचय आपण आपल्या शेतकऱ्यांना करून द्यावा, जेणेकरून त्यांना लक्षात येईल की सरांच्या सोबत आपण नियोजन करतोय आणि तुमचा जो मातीच्या प्रती, तणनाशकाच्या बंदीच्या प्रती तुमचा जो परिणाम आहे किंवा तुमचे जे विचार आहेत ते शेतकऱ्यांना समजावे.
बरं बरं. बरं बरं. नमस्कार, मी दिनकर भिकाजी पाटील, राहणार मालेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी सेवानिवृत्त सहाय्यक संचालक आहे आणि नुकतंच मी म्हणजे शेतीकडे थोडा वळालो आणि मला योगायोग असा की वाघ साहेब भेटले, हे साहेब भेटले मला त्याच्यामध्ये, आणि यांनी मला खूप चांगल्या प्रकारे गायडन्स केलं, चांगल्या प्रकारे मला सांगितलं, सगळं समजून सांगितलं, मला ते पटलं. साहेब MSc agri आहेत, मी सुद्धा MSc agri आहे, त्याच्यामुळे मला त्यांच्यावर जास्त भावना बसली आणि सायन्स कधीही वाया जात नाही.
ओके सर,
आणि प्लस त्यांचं स्वतःचं प्रत्येक म्हणजे मिनटा मिनटाचा म्हणा किंवा तासा तासा त्यांचा क्षेत्र, ह्या क्षेत्रामधला अनुभव तो खूप अगदी त्याला म्हणजे प्रमाण नाही काही सांगायला की त्याला जरूरत नाही, म्हणजे त्याला हे करण्यासाठी तेवढा चांगला मला परफेक्ट हे गायडन्स मिळाला असं मला वाटतं.
नक्कीच सर, आपणही तुमचे जे अनुभव BSc agriculture plus MSc agriculture तुम्ही आहात आणि या क्षेत्रामध्ये जेवढं माझं वय आहे या वयापेक्षा जास्त अनुभव तुमचा आहे, तर नक्कीच तुमच्या या सगळ्या अनुभवाचा आणि आमच्या या दररोजच्या सगळ्या फीडबॅकचा आपण नक्कीच या बागासाठी आणि तत्सम तुमच्या भागातले जेवढे पण काही शेतकरी आहेत या सगळ्यांसाठी आपण यांचा फायदा करून घेऊ आणि आपल्या बागांना निश्चितच पुढच्या काळामध्ये आणखी डेव्हलपमेंट करू.
माझी सेवा थोडी झाली.
तुम्ही तुमचा वेळ दिला.
आणि हा, मला एक थोडंसं सांगायचं राहून गेलं की मला निसर्गाकडे च्या जवळ जाणारी शेती खूप आवडते.
हा सर,
पहिल्यापासून माझा कन्सेप्ट किंवा माझ्या डोक्यात ते, आणि याला म्हणजे याच्यावर अंमल होण्यासाठी मला काही असा सपोर्ट मिळत नव्हता, परंतु तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीनं सांगितल्यामुळे हे मला जास्त आणखीन पटलं.
करेक्ट.
त्याच्यावर आपण म्हणजे अंमल केला आपण त्याच्यावर. आणि मला अतिशय समाधानाची गोष्ट आहे की आपण आपल्या मातीला, आपल्या ह्या आईला, काळ्या मातीला आपण त्याच्यापासून, वाईट याच्यापासून आपण वाचू इच्छितो किंवा वाचू शकतो भविष्यामध्ये. तर हे फार मोठी गोष्ट मला याच्यातून सांगायची आहे मला.
नक्कीच सर, आपण जे नियोजन करतो याच्यामध्ये मातीचं आरोग्य, तुमच्या पिकाचं व्यवस्थापन, त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल किंवा तत्सम जे कीड आणि रोग नियंत्रण आहे, यामध्ये आपण एकंदरीत सर्व गोष्टींचा उपयोग करून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या प्लॉटवरती व्हिजिट करून सगळ्या गोष्टींचं निराकरण करतो. त्यामधूनच शेतकऱ्यांची मेहनत आणि आमचं थोडंसं मार्गदर्शन, एकंदरीत छान रिझल्ट सगळ्यांना मिळतात. सर, तुमचा वेळ तुम्ही आज दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
आपण आपला वेळ दिला, आम्ही तर <laughs> इथंच आहे, पण आपण एवढं उन्हातान्हामध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल आम्ही खूप तुमचे आभारी आहोत.
ओके. ओके, धन्यवाद सर.